खबरदारी म्हणून बाहेरचे अन्न किंवा पाणी पिणे टाळलं पाहिजे आणि जे मांसाहारी पदार्थ आहेत ते पूर्णपणे शिजवूनच त्यांचं अन्नग्रहण केलं पाहिजे. सर्वसाधारणपणे हा सर्व वयोगटातील व्यक्तींना होतो. सदर आजारामध्ये गंभीर स्वरूपाची लक्षणेही आढळून येतात. पुणे महानगरपालिकेमध्ये जवळपास आपण आता कमला नेहरु रुग्णालयात 45 बेड आरक्षित केले आहेत. त्यापैकी 15 मेल वॉर्डमध्ये, 15 फिमेल वॉर्डमध्ये आणि 15 ICUचे बेड आपण अशा पद्धतीने आरक्षित केलेले आहेत. जर कुणाच्या हातापायाची ताकद कमी होणे, मुंग्या येणे आणि जर श्वासनास त्रास होत असेल तर अशा रुग्णांनी त्वरित नजीकच्या पुणे मनपाच्या रुग्णालयांमध्ये जाऊन स्वतःला चेकअप करून घेतलं पाहिजे.
GBS या आजाराच्या वाढत्या रुग्णसंख्येमुळे महापालिका आणि आरोग्य यंत्रणा खडबडून जाग्या झाल्या आहेत. खरं तर हा जो आजार आहे आणि त्यावर होणारा खर्च हा जास्ती असल्यामुळे यावर जो उपचार आहे तो मोफत व्हावा यासाठी सातत्याने मागणी होत होती आणि याच अनुषंगाने काल राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी या आजारावरील जे काही उपचार आहेत ते मोफत व्हावेत अशा सूचना दिल्या आणि त्यानुसारच पुण्यातील जे कमला नेहरु रुग्णालय आहे या ठिकाणी अशा प्रकारे उपाययोजना देखील करण्यात आलेल्या आहेत. तुम्ही जर पाहत असाल तर कमला नेहरु रुग्णालयामध्ये बेडची सुविधा देखील करण्यात आलेली आहे. सध्या जो तुम्ही पाहताय तो हा पाचव्या मजल्यावरील जो वॉर्ड आहे या ठिकाणी जर भविष्यात या GBS आजाराच्या रुग्णांच्या संख्येमध्ये जर वाढ झाली तर उपाययोजना म्हणून या ठिकाणी हे बेड जे आहे ते आरक्षित या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. शहरात GBSची साथ वाढत असताना देखील त्याकडे महापालिका प्रशासनाला तातडीनं उपाययोजना करता न आल्याने तसेच या साथीबाबत गांभीर्याने उपाययोजना करणं आवश्यक असताना देखील वेळ काढूपणा करण्यात आल्याने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नाराज असल्याचं समोर आलं आहे. आणि याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी महापालिकेच्या एका माजी आयुक्ताला या साथीबाबतच्या सद्यस्थितीचा अहवाल सादर करण्याच्या देखील सूचना दिल्या आहेत.
मी डॉक्टर प्रशांत बोठे, वैद्यकीय अधीक्षक, कमला नेहरु रुग्णालय, पुणे मनपा. GB सिंड्रोमच्या आजारामध्ये बाधित रुग्णांच्या मज्जातंतूवर आघात होतो. त्यामुळे हा एक ॲटो इम्युनो डिसीज आहे. त्या सर्वसाधारणपणे हा सर्व वयोगटातील व्यक्तींना होतो. सदर आजारामध्ये गंभीर स्वरूपाची लक्षणेही आढळून येतात. मुख्यतः यामध्ये हातापायातील ताकद कमी होणे, त्यानंतर टिंगलिंग सेन्सेशन ज्यांना हातापायाला मुंग्या येणे, गिळण्यास किंवा बोलण्यास त्रास होणे आणि श्वास घेण्यास त्रास होणे या प्रकारची लक्षणे आढळतात. बऱ्याच पुणे महानगरपालिकेमध्ये जवळपास आपण आता कमला नेहरु रुग्णालयात 45 बेड आरक्षित केले आहेत. त्यापैकी 15 मेल वॉर्डमध्ये, 15 फिमेल वॉर्डमध्ये आणि 15 ICUचे बेड आपण अशा पद्धतीने आरक्षित केलेले आहेत. गुलियन-बारे सिंड्रोमच्या आजाराखाली शहरी गरीब योजना जी वैद्यकीय सहाय्य पुणे मनपामार्फत दिले जाते, तर त्याचीही आपण उपचारांची 1 लाखापर्यंत मोफत सुविधा आपण देत होतो, परंतु GB सिंड्रोमसाठी आपण ती 2 लाखापर्यंत वाढवलेली आहे. तसेच 14 जानेवारीनंतर जे काही रुग्ण आपल्याकडे आढळून आलेले आहेत तर त्यांच्यासाठीही आपण रक्कम रुपये 1 लाखापर्यंत वैद्यकीय सहाय्य देणार आहोत. आणि जे पेशंट्स आहेत आपल्याकडे ॲडमिट होणार आहेत त्यांना IV immunoglobulin जे लागणार आहे तर तेही आपल्या पुणे मनपामार्फत मोफत देण्यात येणार आहे.
सर, आपण जर पाहतो तर हा
पुण्यामध्ये आता सध्या 80च्या वरती रुग्ण सापडलेले आहेत आणि ते बऱ्याचशा प्रायव्हेट हॉस्पिटल्स आणि गव्हर्नमेंट हॉस्पिटल्समध्ये ॲडमिट झालेले आहेत. तर सर्वांवर उपचार सुरू आहेत. त्यापैकी खूप कमी रुग्ण हे व्हेंटिलेटरवर आहेत. बरेचसे रुग्ण हे वॉर्ड लेवलवर मॅनेज होत आहेत. आणि जशा पद्धतीने आपल्याला ज्या रुग्णांना व्हेंटिलेटरची आवश्यकता लागू शकते तर त्या रुग्णांना आपण ती उपलब्ध करून देत आहोत.
जसं कोविडमध्ये क्वारंटाईन व्हायचे तसं या रुग्णांचं काही वेगळी असते की यांनी?
नाही, या आजारामध्ये हा आजार मुख्यतः दूषित अन्न किंवा दूषित पाणी यांच्यामुळे आजार होऊ शकतो. यामध्ये मेन कॉज बॅक्टेरिया क्लॅम्पायलोबॅक्टर जेजुनी किंवा व्हायरसेस, एप्स्टीन बार व्हायरस किंवा नोरो व्हायरस अशा प्रकारचे व्हायरसेसमुळे हा दूषित अन्न आणि दूषित पाणी यामुळे झालेला आहे. मनपाने जवळपास सिंहगड रोड व त्या नजीकच्या एरियामध्ये जवळपास 20,000 घरांचा सर्वे केला आणि त्यामध्ये जवळपास आपण 70,000 लोकसंख्या आपण स्क्रीन केली आणि त्यामध्ये संशयित रुग्ण जे कोणी आढळून येत आहेत की काय याची पुन्हा चाचपणी केली आणि यामार्फत जनजागृतीही करण्यात आली आणि प्रत्येक घरामध्ये GB syndrome चे पॅम्पलेट्स वाटप करण्यात आले आणि नागरिकांना आवाहन करण्यात आलं की अशी काही लक्षणे आढळून आल्यास तुम्ही नजीकच्या PMCच्या दवाखान्यामध्ये जाऊन स्वतःचं चेकअप करून घ्या. नागरिकांनी खबरदारी म्हणून बाहेरचे अन्न किंवा पाणी पिणे टाळलं पाहिजे आणि जे मांसाहारी पदार्थ आहेत ते पूर्णपणे शिजवूनच त्यांचं अन्नग्रहण केलं पाहिजे. आणि जर काही आपल्या आसपासच्या नागरिकांमध्ये जर कोणाच्या हातापायाची ताकद कमी होणे, मुंग्या येणे आणि जर श्वासनास त्रास होत असेल तर अशा रुग्णांनी त्वरित नजीकच्या पुणे मनपाच्या रुग्णालयांमध्ये जाऊन स्वतःला चेकअप करून घेतलं पाहिजे. त्यामध्ये पेशंट टू पेशंट त्याचं गांभीर्य असतं. तर काही रुग्ण हे त्वरित लवकर बरे होतात, तर काही रुग्णांचा बरे होण्याचा कालावधी 1 महिना ते 1 वर्षापर्यंतही असू शकतो.